की आज मुख्यमंत्र्यांनी काही जातीच्या नेत्यांची बैठक घेतली म्हणून, कारण ठराविक जातीचे नेते आणि त्यांची बैठक आज मुख्यमंत्री साहेबांनी बोलवली. आता कशासाठी बोलवली आम्हाला माहीत नाही आणि बोलवलं म्हणून काय झालं हरकत नाही, परंतु मराठ्यांच्या आरक्षणाला कुठंही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी उचलायचं नाही, कारण आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, आमच्या नोंदीचं आहे. त्यामुळं बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नये एवढी आमची मात्र फक्त मुख्यमंत्र्यांकडं इच्छा आहे की मराठ्यांचं आणि मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होईल असं आपण एकही पाऊल काही जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नये, नसता पुढचे परिणाम तुम्हाला बघावं लागणार.
त्या वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणासाठी जो जी आर केलाय तो रद्द करण्याची मागणी आमची या बैठकीत राहणार आहे.
त्याचं कोण ऐकतोय बुंगळ्याचं ते बोंबलतंय उगा मतासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाल्या, त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले, त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलतंय. याचा कोण ऐकतंय इथं? त्याचा त्याला सुधारणा जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं, हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच, हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते येते. यांना उगा आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या दिवस काय यांच्या तोंडावर हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागतंय, कारण मुख्यमंत्र्यांनी यांची अवकात ओळखली आता, यांच्या उड्या कुठपर्यंत आहेत म्हणून. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं काय कोणाच्या बापाची पेंड आहे काय जे आर रद्द करणं? हैदराबादच्या गॅझेटच्या आधारे तो जे आर काढला आहे, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो जे आर काढला आहे. असं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना, आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जे आर रद्द करा, वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा, पन्नास टक्क्याच्या वर गेले, आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत त्या पण बाहेर काढा, कारण आता जशाल तशीच फाईट होणार आहे इथून पुढं. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे ते त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता. आता दयामाया आम्ही सुद्धा कमी केली,
म्हणजे आजच्या बैठकीला जाणारे तुमच्यामध्ये कोण? तुम्ही आता काय शब्द वापरला तर आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्यामध्ये कोण आहे?
कोण ओबीसीचे काय यायचे हो जातीचे नेते ते ओबीसीचे काय यायचे? ओबीसी चार चारशे पाचशे जाती आता. हे काय यायचे नेते त्यांचे? हे ते जातीचे. आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही. सगळ्या माळ्याने काय केलं? जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही. हे असले हे जातीचे नेते आहेत, याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. इथून पुढे दोन तीन जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता, आणि बाकीच्या साडेतीनशे चारशे जाती आता आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर येते, काय गरज नाही कोणाची यांच्या मागा मागं पळायची. कोण कोण जातील काय घेणं नाही आम्हाला. फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या जे आरला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही. हा छगन भुजबळ तुमचं सरकार गेअरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅझेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार.
वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत.
हे ज्येष्ठ
या अर्थानं काँग्रेसचा विरोध आहे या सगळ्या परिस्थितीला असं दिसतंय.
हां राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडून देऊ लाल्या, त्यांनी सांगितलं वाटतं इकडे याला, कारण सध्या काँग्रेस मराठ्यांच्या विरोधातले बोलायला लागले. उपकाराची परतफेड केली वाटतं ना मराठ्याची लोकसभेची. काँग्रेस हे मराठ्यांची उपकाराची परतफेड करायला लागलं वाटतं. जेव्हा सुपडासाफ करून घेईन आणि मग त्या वडेट्टीवारला एकट्यालाच आवळून बस म्हणा, राहुल गांधी म्हणा एकट्यालाच घेऊन बस, त्याला आवळून बस.
अ, तुम्ही आता म्हणाय दिवाळीपर्यंत हैदराबाद गॅजेट लागू करा अन्यथा पुन्हा आंदोलन, म्हणजे हे इशारा आहे सरकारला.
वाटप करा म्हणतोय मी, लागू करा नाही म्हणत.
हा वाटप.
हां, हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे जो जी आर काढला त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे, प्रमाणपत्र वाटप सुरू करा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, पुन्हा जर करायला आम्ही लागलो तर अवघड आहे आणि अवघड होईल सुद्धा. हे हे पण जाहीर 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 असं सांगतोय मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून विखे साहेबांना सांगतो, जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागाळू देऊ नका. मराठ्यांच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका. त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचे प्रमाणपत्र द्या. यालाच जोडून एक विखे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, संभाजीनगर आणि जालना जिल्हा हा पूर्वी एक होता, इथं दोन लाख चोपन्न हजार कुणबी होते, ते कुठं गायब केले जरा याचं उत्तर आम्हाला द्या. एकोणचाळीस टक्के कुणबी हा बीड जिल्ह्यात, शंभर टक्के मराठा समाजापैकी नेमके हे कुठं गेले? जवळपास एक लाख सत्तर हजार नांदेडकडे, थोडा मागं पुढं होईल आकडा. हे लोक गेले कुठं? हे गायब कुठं गेले? हे कुणबी आहेत सगळे. जवळपास एक लाख दोन हजार परभणी जिल्ह्यात. हे कुणबी कुठं गेले? म्हणून हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये जी संख्या दिली अडीच लाख जालना आणि संभाजीनगर, तर आत्ताचे हे मराठे तेच कुणबी आहेत. सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र जी आर प्रमाणे द्यायला सुरू करा. तुम्ही मजा बघतान, आज करू उद्या करू परदेशी करू थांबून करू बघू जमतंय का, तर तुमच्या नरड्यावर येईन बरं का विखे साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला दोघांना सांगतो, तुमच्या नरड्यावर येईल. आणि मग म्हणताना आता पळा, तर पळायला जागा बी नाही, मग काम करायला जागा पण नाही. मग तुम्हाला मी विनंतीपूर्वक सांगतोय, हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे, त्याचे प्रमाणपत्र द्यायला.